सौंदाणे देवळा रस्त्यावर पावजीदेव फाट्याजवळ दोन कारच्या भीषण अपघातात एक जण ठार, चार जखमी. आज शनिवार दिनांक 6 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास सौंदाणे देवळा रस्त्यावर पावजीदेव फाट्याजवळ असलेल्या मातोश्री फार्मसमोर मालेगावहून कळवणच्या दिशेने जात असलेल्या ह्युंडाई सेंट्रो कार क्रमांक MH 41 AZ 7411 व सप्तशृंगी गडावरून इंदोरकडे जात असलेल्या हेक्टर गाडी क्रमांक MP 13 ZJ 8313 या दोन वाहनांमध्ये समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. अपघातात सेंट्रो गाडीतील कळवण येथील गणेश सुभाष ततार वय 36 हे जागीच ठार झाले, तर हेक्टर गाडीतील मध्य प्रदेशातील एकाच कुटुंबातील चार जण जखमी झाले असून जय कोडेश्वर रुग्णवाहिकेचे चालक राहुल वाघ, सागर वाघ यांनी तातडीने मालेगाव येथे रुग्णालयात जखमींना दाखल केले. अपघात अतिशय भीषण झाला असून सदर अपघातात दोन्ही गाडीचा चक्काचूर झाल्याचे प्रथमदर्शनी लोकांनी सांगितले. यावेळी पावजीदादा मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी अपघातस्थळी मदतकार्य करून जखमींना मालेगाव येथे दवाखान्यात दाखल केले, तर ततार यांचा मृतदेह कळवण येथे शवविच्छेदनासाठी घेऊन गेले असल्याचे देवळा पोलिसांनी सांगितले. सदर अपघाताबाबत पुढील तपास देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी करीत आहेत. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.